नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण खजुराची शेती नेमकी कशी असते आणि आपण जी बाजारात कच्चे खजूर खरेदी करतो ते नेमके कशा पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपण आलेलो आहोत थेट Dharashiv जिल्ह्यातील बेंबळी या गावात. या गावातील दोन भावांनी आपल्या शेतात खजुराची शेती सुमारे सात ते आठ वर्षापूर्वी केली होती. त्याचं फळ कुठेतरी आता त्यांना मिळायला सुरुवात झाली आहे. आपण नेमकं जाणून घेऊया ही खजुराची शेती कशी असते. चला तर मग पाहूयात. मित्रांनो, आपण पाहू शकता की हे खजुराचं झाड आहे आणि ह्या झाडावर ही खजुराचा आपण पाहू शकता की हे जी खजूर जे आहे ते आता खाण्यायोग्य झालेली आहेत. ही खजूर जी आहे ती पिवळी झालेली आपण पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला दुसरा आपण जर घड बघितला तर हा खजुराचा जो घड आहे तो हिरवा आहे आणि आता हा जो घड आहे तो खाण्यायोग्य नाहीये. आपण पूर्ण शेती बघूया नेमकी कशी ही शेती आहे. हे खजुराचे झाडं जे आहेत ते अशा पद्धतीने असतात. आता सुमारे सात ते आठ वर्षापूर्वी ही झाडं लावली होती आणि आता ही झाडे तसं तर आणखीन लहान आहेत, आणखीन ही झाडे जी आहेत ती उंच जाणार आहेत आणि यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते देखील वाढणार आहे. हे बघा, हे शेतकरी जे आहेत ते या खजुरामध्ये जे काही म्हणजे ज्या खजुराला डाग पडला आहे ते काढून फेकताना आपल्याला दिसत आहेत. आपण थेट या शेतीचे मालक आहेत ज्यांनी ही खजुराची शेती केली आहे त्यांना बोलणार आहोत. काय सांगाल काका, खजुराची शेती आपण करताय, किती वर्ष झाली?
सात वर्ष झालं.
बर, काय उत्पन्न मिळते आता?
सध्या ह्या वर्षी तीन लाखापर्यंत अपेक्षित आहे उत्पन्न.
बर, गेल्या वर्षी किती मिळालं होतं?
गेल्या वर्षी एक लाख रुपये झाले.
बर, नेमकं किती वर्षापूर्वीपासून हे तुम्ही करताय?
सात वर्ष झालं, त्याचं फळधारणा हा चौथ्या वर्षीपासून होते.
बर, नेमकी ही झाडं कुठून आणली होती काय?
हम्म. हे आपण झाडे ही सौदी अरेबियाहून आणलेली आहेत.
हा, सौदी अरेबिया.
हा, स सौदी अरेबियाहून
बर, नेमकं कशाने आणली होती झाडं?
हे आपण बुकिंग केली होती, राजस्थानमध्ये आले त्यांच्या बुकिंग प्रमाणे, तिथून आपण आणले आपल्या इकडं.
बर, हम्म, बर, ही जी खजुराची झाडं आहेत ती सौदी अरेबियामध्येच पाहायला मिळत होती आणि या शेतकऱ्यांनी असं सांगितलंय की ही जी खजुराच्या झाडाची बुकिंग जी आहे ती सौदी अरेबियाहून आलेली ही झाडं आहेत. राजस्थानला पहिल्यांदा आली, नंतर ही झाडं जी आहेत ते मराठवाड्यात आली आणि ती Dharashiv ला आता एका बेंबळी गावामध्ये ही आपल्याला पाहायला मिळतात. काय नेमका हा प्रयोग जो आहे तो आपण एक दावा केलाय की मराठवाड्यातील सर्वात पहिला प्रयोग आपला आहे.
मराठवाड्यातील पहिला प्रयोग हा आपण केला.
बर,
हो,
कसं वाटतंय आता या शेतीतून उत्पन्न मिळायला लागले?
हं, चांगलं वाटतं,
हा,
चांगलं वाटतं.
किती उत्पन्न होईल यावर्षी?
साधारणतः तीन लाखाची अपेक्षा आहे.
बर, शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की साधारणतः तीन लाखाचं उत्पन्न त्यांना यावेळेस अपेक्षित आहे.
हो, अपेक्षा.
यांचे भाऊ आहेत, आपण त्यांच्या त्यांच्या त्यांना बोलूया.
काम करतायत ते. काय सांगाल? हे घ्या, लावा हे. हा बोला.
तर बागाचं उत्पन्न बी खूप छान आहे.
बर.
करण्यासाठी काही अडचण नाही.
हम्म.
हा, ह्याला जरा एक अ, गेंडा भोंगा म्हणून आहे.
ते माईक थोडा जवळ घ्या. हा.
एक गेंडा भोंगा म्हणून लागतो. त्या गेंडा भो- त्या भोंग्याचा प्रादुर्भाव जास्त आहे.
बर. बर.
कारण ते पूर्ण गाभाटा नष्ट करतो तो.
बर.
हं, गाभाटा. त्याच्यामुळं फक्त एवढंच आहे की भुंग्याचा त्रास खूप आहे याला, नाही बाकीचा कुठलाही त्रास नाही त्याला.
बर. हम्म.
हां, आणि पॉलिनेशन म्हणजे टायमाला व्यवस्थित करणे गर गरजेचे आहे. ह्याला
काय किती किती उत्पन्न होईल यावर्षी?
यावर्षी अपेक्षित आहे एक तीन लाखापर्यंत आहे.
बर.
हा, तीन लाखापर्यंत अपेक्षित आहे आपल्याला उत्पन्न.
मग खर्च किती झाला होता?
आता टोटल माझा खर्च झालेला आहे चाळीस हजारापर्यंत खर्च गेलेला आहे.
बर.
हो, खुरपणासहित हे केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
टायमाला खुरपण करतो, पाणी टायमाला द्यावं लागते त्याला. हो.
म्हणजे चाळीस हजार जर खर्च केला तर तीन लाख उत्पन्न झालं तर अडीच लाख आपण कमवताय.
चा हो. हो, अडीच लाखापर्यंत आहे.
बर.
हो.
हे होते शेतकरी. यांनी म्हटलं की यावर्षी जे आहे ते चाळीस हजार रुपये यांना खर्च झालेला आहे आणि उत्पन्न जे आहे ते तीन लाखापर्यंत यांना अपेक्षित आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आपण आणखीन एकदा पहा की नेमकी ही कसं आहे ते. हे बघा, हे हे आपण बघताय की खाली जे आहे ते कच्चे खजूर पडलेले आहेत आणि म्हणजे जे खजूर झाडालाच पिकले ते खाली पडलेले आहेत आणि हे खजुराचं झाड अशा पद्धतीनं असतं. साधारणतः सौदी अरेबिया या देशामध्ये हे खजुराचं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं. मात्र आता हे खजुराचं पीक जे आहे ते महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात आणि Dharashiv सारख्या एका शहरामध्ये या दोन्ही भावंडांनी घेतलेलं आहे. थांबूया इथंच. असेच वेगवेगळे व्लॉग बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण ग्रामीण भागातले यापुढे व्लॉग दाखवणार आहोत आणि असेच व्लॉग बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि विशेष म्हणजे हे जे खजुराचे झाड जे आहेत ते माफ करा सांगायचे राहिले माझे, हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने हे पीक जे आहे खजुराचं त्यांनी हे घेतलेलं आहे. हे देखील मी सांगायचं विसरलो होतो, त्याबद्दल माफी असावी. थांबूया इथंच आपण.